हिवाळी अधिवेशनाच्या निमित्तानं सभापती महोदय, नागपूर येथे येणाऱ्या आमदार महोदयांच्या निवासाची सोय आमदार निवास येथे करण्यात येत असते, परंतु आमदार निवास व्यवस्थापनाच्या गलथान कारभारामुळे अनेक गैरसोयींचा सामना आमदारांना करावा लागत आहे.
त्यांची टू एटी नाईन घेऊन टाक, त्यांची टू एटी नाईन घेऊन टाकते मग.
आज सकाळी वीज खंडित झाल्याने थंडीच्या वातावरणात प्रसाधनगृहातील गिझर बंद पडले होते. त्यामुळे मीटिंग्ज, अधिवेशन याकरता घाईनं येण्याच्या वेळी यामध्ये मोठी गैरसोय झाली. अशाच अनेक अत्यावश्यक सुविधांची गैरसोय आज रोजी जाणवत आहे. तरी याबाबत आपण तातडीने निर्देश देऊन पुढील कारवाई करण्यासंदर्भात संबंधित यंत्रणांना अवगत करावे, असे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन माध्यम इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून शासनाच्या निदर्शनास मी आणत आहे.
सन्माननीय अमोलजी मिटकरी, तुमच्या सगळ्या जी गैरसोय झाली त्याची मी गंभीर दखल घेते, परंतु तुम्ही आता जुने झालात खरं तर सदस्य, नवीन नाही आहात. अशा वेळेला आपल्या विधिमंडळाच्या कामकाजाबद्दलचे विषय मला दालनात येऊन सांगायचे किंवा सचिवांना सांगायचे असा प्रघात आहे, पण तरी तुम्ही सांगता मग त्याला छान प्रसिद्धी मिळते, काय हरकत नाही. प्रसाधन गृह नाही नाही
मी प्रसिद्धीसाठी नाही, मी जरी मी जरी जुना असलो पण थांबतो आमदार निवासलाच. बाकीचे आमदार इतरत्र कुठं हॉटेलला थांबत असतील, पण मी आमदार निवासला थांबतो, म्हणून ही व्यथा मी तुमच्याकडेच मांडू शकतो सभापती महोदय.
ठीक आहे, त्याची गंभीर दखल घेऊन ते दुरुस्त करण्याची आम्ही सूचना देऊ वेगळं, पण ही तुमची तिसरी चौथी तक्रार आहे आतापर्यंतच्या दोन तीन वर्षातली. घ्या. नाही नाही थांबा ना अजून. हो, पण आता तुम्ही जाऊन आला का आमदार निवासला? हां हो हो,
होईल. मी यावेळेला आमदार निवासात राहतोय, तीन दिवस गिझर बंद आहेत. आपण सांगितलं होतं तीन दिवस बंद आहेत, ते तर आज सांगतायत, मी तीन दिवसाचं सांगतोय.
त्यांनी आता
आता हा विषय आपल्याकडे मी दालनात येऊन सांगितला होता अगोदर. आता प्रसिद्धीसाठी हे विषय आमच्यासाठी महत्वाचे नाही आहेत, प्रसिद्धीला भरपूर विषय आहेत आमच्याकडे. आपण प्रसिद्धीसाठी आम्ही असं बोलतो, हे बोलणंच आपलं आम्हाला पटत नाहीये.
मी तुम्हाला बोलले नाही आहे.
नाही नाही, आपण सभागृहाला आपण जे बोलता ते वैयक्तिक नसतं, ते सभागृहाला असतं.
बरं ठीक आहे, आपण आपल्या ज्या सूचना आहेत त्याच्या सगळ्या प्रत्येक सूचनेवरती मी निर्देश दिलेले होते आणि त्यानुसार अंमलबजावणी झाली आहे असं सांगण्यात आलं, परंतु मी ते तपासून घेते आणि खास करून सर्व आमदारांच्या ज्या व्यवस्थांबद्दलच्या तक्रारी आहेत त्याच्यासाठी त्या अधिकाऱ्यांना आज संध्याकाळच्या तुम्हाला भेटायला सांगून ते होतील अशी खातरजमा करून घेते.
आपण हा?
ठीक आहे? हां नाही नाही आम्ही विचारणा करू ना, तसं काय नाही. खाली.